अकोले तालुक्यातील देवठाण येथील दारूबंदी होण्यासाठी कार्यकर्ते प्रचंड आक्रमक झाले असून कार्यकर्त्यांचा प्रतिकार गुप्तपणे करीत आहेत. एक दोन अवैध दारू विक्रेते दबाव टाकीत असून दहशत निर्माण करण्याच्या हेतूने वेगवेगळ्या क्लुप्त्या साधित आहेत. त्यातच दारूबंदी कार्यकर्ते महेश सोनवणे सर यांच्या गाडीवर अज्ञात इस्माने ॲसिड फेकल्याने कार्यकर्ते आक्रमक झाले आहेत. अकोले पोलीस ठाण्यात महेश सोनवणे सर यांनी फिर्याद दाखल केली असल्याचे महेश सोनवणे सर यांनी सांगितलं.
5 ते 6 महिन्यापासून देवठाण गाव, तालुका अकोले ह्या ठिकाणी जुगार, मटका, दारू असे अवैध धंदे फार मोठ्या प्रमाणात सुरू आहे आणि याचा सामान्य लोकांना फार त्रास होत आहे. माझ्या स्वतःच्या गल्लीत मागच्या बाजूला एक शेजारी एक दारूचं दुकान आहे. त्यामुळं लहान मुलांना खेळता येत नाही, पार्किंगमध्ये दारुडे झोपतात आणि सर्व गावामध्ये ही दोन नंबरवाल्यांची दादागिरी वाढलेली आहे. काही झालं की संघटित टोळ्या तयार करायच्या, भांडणं करायचे आणि ह्या संदर्भात दारूबंदीचे अवैध धंद्यांच्या विरोधात काम करणारे सर्व कार्यकर्ते गावातले काही एकत्र आले आणि आम्ही दिनांक 16/5/2025 रोजी अकोले पोलीस स्टेशन इथं निवेदन दिलं. त्यानंतर 19 तारखेला ग्रामसभा झाली. ग्रामसभेमध्ये दारूबंदीचा, जुगार मटकाबंदीचा ठराव घेतला आणि ह्या सर्व प्रती दिनांक 28, 29, 30 तारखेला अकोले पोलीस स्टेशन, प्रांताधिकारी, जिल्हाधिकारी आणि मंत्रालयातील मंत्री महोदय अजितदादा पवार या सर्वांना पाठवलेल्या आहेत. एक्साईज डिपार्टमेंट, पोलीस डिपार्टमेंट यांना निवेदनाच्या प्रती पाठवलेल्या आहे आणि त्यामध्ये उल्लेख केलेला आहे की या संघटित गुन्हेगारी, दहशत या दोन नंबरवाल्यांची वाढलेली आहे, आमच्या जीविताला धोका होऊ शकतो. परंतु पोलिसांना आम्ही 8-10 दिवस वेळ दिला. पोलीस कारवाई करण्यासाठी ज्यावेळेस अकोल्यावरून किंवा एक्साईज डिपार्टमेंट संगमनेरवरून निघतं, काही लोक प्रामाणिक आहेत त्या डिपार्टमेंटचे, परंतु ते निघाल्यानंतरच इकडं दारू विक्रेते, जुगार मटकावाल्यांना त्याची माहिती मिळली जाते आणि पोलीस येईपर्यंत सगळं शांत होऊन जातं आणि मग पोलिसांच्या हाती काही लागत नाही, अशी पद्धत आहे. तरी ते खबरे आहे, त्यांचाही कोणी शोध घेतला पाहिजे. काही पोलीस प्रामाणिक आहेत, परंतु त्या खबऱ्यांचा शोध घेऊन पोलीस निरीक्षक असतील अकोले, त्याचप्रमाणे निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क संगमनेर यांनी शोध घ्यावा, गोपनीयता ठेवावी. त्याचप्रमाणे कोणी लोकप्रतिनिधी असतील, आमदार, खासदार, पालकमंत्री यांनी जर पोलीस स्टेशन एक्साईजवाल्यांना फोन केला तर ते उघडपणे सांगतात की आम्हाला लोकप्रतिनिधीचा फोन आला होता म्हणून आम्ही कारवाई करतोय. तर अशा पद्धतीचं त्यांनी सांगितलं नाही पाहिजे. काही गोष्टी गोपनीयता पोलिसांनी ठेवली पाहिजे, अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. जून रोजी माझ्या गल्लीतील एक दारू विक्रेता दारू विकत होता. मी त्याला सांगितलं, बाबा हे दारू विक्री बंद कर. तर त्यानं शिवीगाळ केली, दादागिरी केली. त्याचं कुटुंब माझ्याशी भांडण करायला आलं आणि मग फार दादागिरी केली, दहशत केली. ही दहशत अत्यंत चुकीची आहे. म्हणजे दोन नंबरचे धंदे करायचे आणि दादागिरी सामान्य माणसाला एक नंबरची करायची, हे अजिबात खपवून घेतलं जाणार नाही. आणि मग तोच राग मनात ठेवून ह्या दारू विक्रेत्यांना काल रात्रीच्या वेळेस 12-1च्या सुमारास माझ्या पार्किंगमधील माझी चारचाकी गाडी आहे, त्या गाडीवर ॲसिड ओतलं आणि गाडीचं नुकसान केलेलं आहे. त्यामुळं गाडीचा 30-40 हजार रुपये खर्च आहे. अशा पद्धतीनं ह्या दारू विक्रेत्यांनी केलेलं आहे. तरी मी पोलिसांना या ठिकाणी सांगू इच्छितो की आपण दारू विक्रेते असो, जुगार मटका असतील, या सर्वांना योग्य ती कारवाई करावी, यांना अजिबात पाठीशी घालू नये. जर यामुळे माझ्या जीवितास धोका निर्माण झाला तर याला एक्साईज डिपार्टमेंट संगमनेर आणि अकोले पोलीस स्टेशन प्रशासन जबाबदार राहील या ठिकाणी.